JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील जॉगिंग ट्रॅक सावेडी आणि नगर मनमाड रोड या दोन ठिकाणी चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या होत्या. या दोनही ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं CCTVद्वारे तपासणी केली असता एक व्यक्ती हा CCTV फुटेजमध्ये दिसून आला आणि रेकॉर्डवरील आरोपींची तपासणी केली असता आरोपी संजील गफार शेख राहणार श्रीरामपूर हा तोच आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे पथकानं त्याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चेन स्नॅचिंग 2 गुन्ह्यातील 2,38,000 रुपयांची रिकव्हरी केली गेली, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जॉगिंग ट्रॅकच्या बाजूला आणि मनमाड रोड या दोन ठिकाणी रविवारी चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या होत्या. सदर दोन्ही ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भेट देऊन CCTV फुटेजची पाहणी केली असता एक इसम CCTV फुटेजमध्ये दिसून आला. सरच्या ह्या दोघं घटना सारख्या स्वरूपाच्या असल्याने रेकॉर्डवरील आरोपितांची पडताळणी केली असता आरोपी तंजील गफार शेख राहणार श्रीरामपूर हा निष्पन्न झालेला होता. त्याप्रमाणे पथकाने तात्काळ त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडनं दोघं चेन स्नॅचिंगची एकूण साधारण 2,38,000 रुपयाची रिकव्हरी केलेली आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.